हॅलो मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत ऑल यूट्यूब फॅमिली. आणि ज्या गोष्टीची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता ती गोष्ट झालेली म्हणजे फायनली आपला एपिसोड आलेला आहे. घर एक भानगड एक ह्या वेबसिरीजचा पहिला एपिसोड आज सकाळी मी या चॅनलला लॉन्च केला आहे आणि फक्त तुमच्यासाठी चॅनलला पण टाकलेला आहे, तर तुम्ही दोन्हीकडे पण बघू शकता. आम्ही सर्वांनी खूप मेहनत केली या एपिसोडसाठी. रात्र घालवली. रात्रीचंच आमची गाडी पण बंद पडली होती. तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला माहिती, रात्रीच गाडी बंद पडली, चालू होत नव्हती. आणि कोण कोण जर म्हणत होतं, तिथं अमावस्या होती त्या दिवशी आणि ती पण नदीच्या कडेला सुनसान जागेमध्ये, चार बाजूला पाणी, ऊस आणि ते नारळाची झाडं, तिकडं कोणच नाही आणि आम्हीच, गाडीच बंद पडली आणि तो फिटर पण लवकर येईना, अशा काय बऱ्याच गोष्टी झाल्या होत्या.
आपलं शूटिंग 7 वाजता संपलं होतं.
7ला संपलेलं, पण फिटर यायलाच 8, 8:30 वाजल्या.
8 वाजता गाडी चालू झाली, बरोबर.
हां.
मी टायमिंग पण सांगितलं होतं तुम्हाला.
मग सगळ्यांनी मेहनत केली, व्हिडिओ लॉन्च झाला, पोस्ट झाला, व्हिडिओ पडला, तुम्ही भरभरून साथ प्रतिसाद देताय, खूप छान वाटतंय. पण एवढं सगळं करून माझा भाऊ नाराज झाला माझ्यावरती. आता त्याचं कारण त्याने सकाळी व्हिडिओ पण बनवून टाकलाय बघा, तुम्हाला माहिती पण असेल नाराज का झाला. कारण जो थंबनेल असतो, जो व्हिडिओचा जो वरचा जो पोस्टर असतो, काय जणांना थंबनेल माहीत नसेल, मी सांगतो. वरचा जो थंबनेल पोस्टर जो असतो, त्या पोस्टरवरती फोटो आहे, भावाचा आहे, आप्पाचा, माझा आणि पूजाचा, आमच्या चौघांचाच फोटो आहे. तर त्याचं असं म्हणणं आहे की या पोस्टरवरती माझ्या बायकोचा म्हणजेच वहिनींचा फोटो का नाही लावला? आणि तो बोलला होता की असं सगळ्यांचा असं हो तसं फोटो टाकायचा, पण त्याची जी डिझायनिंग असते फोटोची, त्या डिझायनिंगनुसार त्याला कुठले कुठले फोटो सूट होत्यात त्याच्या टायटलनुसार, त्याच्यानुसार मी थंबनेल बनवला आणि त्याच्यामध्ये ऑलरेडी आप्पाचा आणि बावड्याचा छान फोटो आला होता खाली त्या म्हाताऱ्याच्या फोटोला धरून, आणि आमच्या दोघांचा नंतर ते हातामध्ये हस्ती वगैरे घेऊन चांगला फोटो आलेला. आणि मग त्याच्यामध्ये आप्पाची गरज नव्हती, आईची नव्हती, वहिनींची नव्हती, बाकीचे जे काही कॅरेक्टर होते आपल्या वेबसिरीजमध्ये कोणाचीच गरज नव्हती. आणि थंबनेलला फोटो ज्या व्यक्तीची गरज आहे किंवा थंबनेलला गरज आहे, पिक्चरला गरज आहे किंवा जे आपल्याला शो करायचे त्याचाच फोटो टाकायचा असतो. आता समजा एखादा जर पिक्चर बनवला अक्षय कुमारचा, आता रिसेंटली आलेला हाऊसफुल 5, त्याच्यामध्ये किती कलाकार आहेत? तर त्या पोस्टरला मेन चार पाचच कलाकार आहे, अभिषेक बच्चन, अक्षय कुमार, रितेश देशमुख आणि ते दोन तीन हिरोईन ते काय आहे ते संजय दत्त वगैरे ते. <clears throat> मग त्याच्यामध्ये जे काय आर्टिस्ट आहेत बाकीचे, सगळ्यांचाच फोटो नाही लावू शकत आपण पोस्टरला. आता मान्य की सगळे काय बाहेरचे नाहीत, सगळे घरचेच आहेत. मग त्या थंबनेलला अरे काय लग्नाचा अल्बम बनवतोय का आपण?
आपण बनवतोय यूट्यूबच्या व्हिडिओसाठी थंबनेल, जेवढी गरज आहे तेवढेच आपण उचलून फोटो बनवणार ना. मग कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टीला रागवायचं, रोसायचं. मग ते मला मग असं वाटलं की मग अशी की थंबनेल चेंज करावं आणि सगळ्यांचाच फोटो टाकावं त्याच्यात. मग कोणच रुसायला नको, सगळे आई आपा ताई दाजी भावड्या वहिनी सोमा पोरं लेकरं बाळं पूजा मी शंभू सगळेच घ्या. मग सगळ्यांची तोंड बघा ना तुम्ही, इथं छोटं तोंड, इथं छोटं, इथं ते ॲक्च्युली त्या थंबनेलमधून काहीतरी दिसलं पाहिजे, घेतलं पाहिजे का नुसतं सगळ्यांचा फोटो आपला हात चला राहिलाय आपलं लग्नात फोटो काढायला उभा राहिल्यामुळे त्या गोष्टी नाही ना करून जमणार. म्हणून मी त्या फोटोला जेवढं शोभल तेवढे जणांचे फोटो मी टाकले. आणि भावाला लय वाईट वाटत असेल तर मी आता अजून चेंज करतो फोटो आणि वहिनींचा मस्तपैकी कडेला गॉगल बिगल लावून डिझाईनमध्ये असा एकदम टाईटमध्ये फोटो टाकतो, असं हातात म्हाताऱ्याचा फोटो घेऊन. की एक छोट्या छोट्या कॉमन कॉमन गोष्टी असतात पण भावाला म्हणजे समजतच नाही आहे. आता आम्हाला आम्ही असं ठरवलं आहे की गुरुवारी एक एपिसोड टाकायचा आणि रविवारी एक एपिसोड टाकायचा, कारण जास्त वेट नको तुम्हाला लावायला. कारण रविवार टू रविवार म्हणलं की 6-7 दिवसाचा गॅप पडतो आणि तुम्ही वेट करून करून थकून जासाल. त्याच्यामुळे आम्ही खूप मेहनत करून गुरुवार की रविवार, गुरुवार की रविवार, त्याच्यामुळे आम्हाला वेळच नाही आहे. बावड्या स्क्रिप्ट लिहितोय, डायरेक्शन पण करायला मदत करतोय आणि एडिटिंग पण करायला मदत करतोय. मग सगळ्या गोष्टी सगळ्यांनी मिळून केल्या तर लवकर होत्यात, आहे ना पूजा? आहे ना? मग एवढ्या वेळ मागं बसून काय माझं महाभारत ऐकते का?
बघ ती कसं बोलताय कसं नाही, कोणाचं खरं आहे कोणाचं खोटं आहे त्याच्यावर करते मी.
मग मी एवढं आणि ह्या वेबसिरीजमध्ये ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत एपिसोड बघितला आहे त्यांनी खूप साऱ्या प्रतिसाद दिला. 500 कमेंट आल्यात, 500 प्लस कमेंट आल्यात. तर एवढ्या जणांनी प्रतिसाद दिला आहे, खूप भारी वाटलं. लाईक्स पण खूप केलेत आणि मला माहिती आहे की तुम्ही प्रत्येकजण हा एपिसोड लाईक करणार आणि शेअरसुद्धा करणार, ऑल फॅमिलीमध्ये इकडे तिकडे स्टेटसला वगैरे ठेवणार. म्हणजे असा आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतोय. काही जणांना आवडत नसेल, काही जणांना आवडत असेल, पण तुम्हाला खळखळून हसवणारा असा आम्ही एपिसोड तयार करणार आहे. ह्या वेबसिरीजचे भाग अनलिमिटेड होणार आहेत, म्हणजे
भाऊजी 100 मध्ये
100 नाही 1000 सुद्धा होऊ शकते. आता कायमचंच ही आता हेच ठेवायचं. पार मला माझी दाढी हितवर आली आणि केस बोकडाने झाली आणि मी म्हातारा काटे आलो तरी हीच वेबसिरीज चालू ठेवायची कायमची, घरच्यांसाठी एक घर एक भानगड आणि एक बाकीचं मग जे काय असेल ते ते काय गोष्टी होऊन जातील, पण ही वेबसिरीज कायमची चालू ठेवायची.
भाऊ खरं का?
तर आपल्याला नवनवीन यूट्यूब फॅमिली मेंबर.
मला बोर व्हायला लागले.
उठ उठ निघ, उठ उठ घरात निघ.
नको.
इथं व्हिडिओ एवढ्या एनर्जी फुल, मी काय काय सांगतोय, जीवाचा आटापिटा करून सांगतोय सगळ्यांना. मला बोर थुत्र उठ इथनं निघ.
स्वतः फिरून येताय जाऊन, चार चार वेळा बाहेर गाडी घेऊन जाताय.
मी काय मोकार जातो का? ही काल गाडीचा डिस्प्ले गेला होता.
झालं चालू?
चालू करून आलो शोरूमला जाऊन, तिकडे 3 तास बसून आलो. फिरायला गेलतो का? हा, काल ती बॅटरी गाडीची खराब, नदीच्या कडेला बॅटरी खराब झालती. ती बॅटरीवाल्याकडे गेलतो, त्याची वॉरंटी गॅरंटी आहे का नाही बघायला. फिरायला गेलतो का? का तू माझ्या संग येते फिरायला जातो का तू कुठं जातो बघायला? हा, बाहेर गेलो, मागणं रस्त्यावर जाऊस तर, कुठं कुठे आहे तुम्ही, कुठे? अगं बाय, मला घराच्या बाहेर तर पडू दे. कुठे लगेच चौकात जाऊ, चौकात जाऊस तर फोन.
विचारायला नको का? सांगून तर जात नाही तर गपचूप जाता.
चौकात. अरे मग मी चौकात चाललोय, फॉर एक्झाम्पल एखादी गोष्ट असते, अचानक फोन येतो कोणाचा, ह्याचा त्याचा, जाता अचानक माणूस कुठे गेला हो? दिसला नाही तर तुम्ही काय मग तुझा पदर धरून बसतो का रात्रंदिवस?
माझा पदर धरून नका बसू, लेकरं विचारतात.
हा लेकरांना पण तूच सवय लावली.
मी तर त्या दिवशी तुम्हाला म्हणले, मी विचारणार नाही तुम्हाला कुठं पण जावा.
हा. कुठं मसनात का जाणार तो विचारणारच नाही, है ना?
करता हा, आलाच का फिरून तिथं?
नाही सांगतोय.
तरी वाटलंच मला.
सांगतोय. विषय कुठला होता? विषय होता भावड्या जो नाराज झालाय, तर भाऊ जो नाराज झालाय तर मी आता पर्सनल जाणार त्याच्याकडे, म्हणणार थंबनेल बदलतो वगैरे, बघू काय म्हणतोय. जर म्हणला बदल तर थंबनेलमध्ये हेराफेरी होईल, नाहीतर मग मी तसाच ठेवणार आहे. आणि मला वाटत नाही.
प्रियंका ताई म्हणले नसलं तरी चालेल, राहू द्या, नका एवढं मनावरती घेऊ तुम्ही म्हणून भाऊजींना. मग भाऊजी म्हणले मग असू दे, मग तुझ्यासाठी मी भांडतोय भावाला म्हणले माझ्या, आणि तूच हे करायला लागले. मग प्रियंका ताई नको म्हणल्या.
काय ते थंबनेल मध्ये माझा नका लावा बाबा फोटो, लावा तुमचाच फोटो. फोटो पशी काय ते आपल्याला शो ऑफ काय करायचं आणि काय कशासाठी भांडणं चालू आहे तुमच्या? अवघड आहे बाबा. का का कुठं बड्डे बिड्डेचा फोटो काढतोय सगळं फोटो भिताडा चिटकवायसारखं. चला.
बिताडाला कशा लावायचंय?
काय नाही, दहाव्यासाठी म्हणतोय. चल ठेव ते आपलं, चला लय झालं.
कुणाचं दहावा घालताय आता?
माझाच घाला म्हणजे सगळ्यांचं समाधान होईल.
तुमचा नको. घर.